केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या पांडुरंगाला यावं म्हणावं दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. निरोप धाडा औदमपूरला, निरोप धाडा औदमपूरला, औदमपूरच्या दत्तगुरुला यावं म्हणावं दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली.
निरोप धाडा कोल्हापूरला, निरोप धाडा कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला यावं म्हणावं दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली, पालखी सजवली नि माझी माऊली नटवली, पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली, पालखी सजवली नि माझी माऊली नटवली, पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. निरोप धाडा देहू गावाला, निरोप धाडा देहू गावाला, देहू गावाच्या तुकारामाला यावं म्हणावं दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली, पालखी सजवली नि माझी माऊली नटवली, पालखी सजवली नि माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली नि माझी माऊली नटवली, पालखी सजवली नि माझी माऊली नटवली, पालखी सजवली नि माझी माऊली नटवली.